आता जाऊ.
पप्पा इथं नाही काय नाही. चला इथून पळा.
अग बाई, लई डोळं दुखत.
आता बरं वाटतंय बुवा, मोकळं झाल्यासारखं वाटतंय. चला आता काहीतरी घरची कामं राहिल्यात, करावं लागणार. काय नाही, आता आहे ना अजून एक संडास बनवावं लागणार आहे. एक कार्टी ना लवकर येते नाही बाहेर.
ऑपरेशन केलं नसतं तर बरं झालं असतं.
अगं बाई, तू कशाला बाहेर आली? त्याच्यामुळे तर ऑपरेशन केलंय. डॉक्टरनी सांगितले बाहेर जायचं नाही. हे किती दुखाटे. बस बस इथं बस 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 खाली बस बस खाली बस खाली बस. अगं बाहेर जास्त यायचं, डॉक्टरनी सांगितलं तर तुला ऐकाय येत नाही. बस इथं बस. ला बाबा, पाणी तापवलं पाहिजे. सकाळ धरून आंघोळ करायची राहिले तर काय हे पाणी लवकर तापणे. बया बया.
रामकृष्ण हरी. म्हाताऱ्याच्या अजून आंघोळ नाही झाली बुवा.
अरे बाबा, करतो आंघोळ आंघोळ.
अरे बाबा लवकर आवर, गावात जायचंय, मैतीचा दाखला काढायचा आहे.
कोण माहिती चांगला काढायचा म्हणतो माझा मी जिवंत असताना.
अरे तुझा, अरे बाबा तुझा नाही काढायचा, तुझ्या बापाचा काढायचा, ताने बाबाचा.
तुला काय?
मला जरा काम आहे, सरकारी दाखला पाहिजे, सरकारी करायला द्यायचा आहे, लवकर आवरा.
हा, मी जिवंत असताना तुझ्यावर काय करून देणार नाही, एक गुंठा सुद्धा जमीन देणार नाही.
नको देऊ बाबा, तुझ्याच नाव नाही आली, तुझ्या बापाच्याच नाव आहे सगळं, मा कधी येणार ते?
माझ्या नाव नाही म्हणतो.
आता ही म्हातारी अजून येऊन बसली बुवा. कालच तिचं ऑपरेशन करून आणले, त्या धुराने आणखीन डोळ्यांचं वाटोळं व्हायचं. जाऊ दे आता, हे म्हाताऱ्या माणसांना किती सांगितलं ना ते काय आपलं ऐकणार नाही, आपले आपलं काम करून घ्या.
सोनबाई, अगं म्हातारीला आतमध्ये ने. सोनबाई, म्हातारीला आतमध्ये ने. चाल ग, घरात जाऊन बसायला लागल आता.
काय यांची भनभन आहे इथं. मला बचत गटाच्या मीटिंगला जायचंय, उशीर झालाय. चला, कोणी बाहेर येऊन बसायला सांगितलं होतं काय? ऑपरेशन केलंय ना डोळ्याचं, का परत डॉक्टर का जायचंय? यांची एक बनबन, ते नवरा एक पट, पोर दुप्पट आणि म्हातारा म्हातारी तिप्पट. कवाच्या कावडी आणाय सांगितलं, तर अजून कावडी आणाय जायचं तपास नाही. इथं टीव्ही बघत बसते. कालपासून एक तर लाईट नाही, सगळी टिपाड मोकळी आहेत पाण्याची.
किती वेळा सांगावं यांना, एक नाही धडण भाराभर चिंध्या. या माणसाला कधीची कामं सांगितली, एक काम नीट नाही करणार कधी. किती वेळ झाले कावडी आणाय सांगितलं, आणले का पाणी अजून? स्वयंपाक नाही काय नाही, कान काय दाबून बसले. पहिलं कावडी घेऊन या, पाणी नाही इथं घरात.
अगं तुझ्या नवऱ्यानी तुझ्या बापान जेवढं हुंडा दिलाय ना तेवढंच मी काम करणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त काम करणार नाही.
माझ्या बापाचं बिपाचं काय नाही काढायचं, काम सांगितली का लगेच माझा बाप आला मधी.
तू मला बोलायचं नाही, मी तुला करून आणले, तो मला करून आणले का नाही? मी जे सांगल ते तो करायचं. त्याला ते खरंच आहे बरं का, बायको म्हणतो होती पाणी आणा, कारण पाणी आणलं तरच पुढची कामं होती. काय हे बायकोचं ऐकलं पाहिजे, नाही तर ना संध्याकाळी आपल्याला जेवायला पण नाही भेटायचं, भाकर पण नाही भेटायची. जाऊ द्या, पहिलं पाणी घेऊन येऊ आणि मग काय असेल ते काम करू. अरे देवा, या म्हाताऱ्याची अजून आंघोळ झाली नाही, अख्ख्या गावाची आंघोळ झाली असेल पण म्हाताऱ्याची काय आंघोळ होईना बुवा. मला तरी वाटतंय गणपती बाप्पा बरोबर नेऊन याला एकदाची आंघोळ घालावं काय ना बुवा. जाऊ द्या आता, आपलं काम आहे, आपण आपलं काम करावा. पाणी आणायला जायचंय, कमवायला एक जण, खायला अनेक जण.
अरे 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 अरे, लय जेवलोय राव, मेवणीने एवढं जेवाय घातले. अरे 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 गण्या, अरे फोन उचलले नालाय का, तर लय झालंय जेवण. अरे तुला सांगितलं केव्हाच मला घ्यायला ये, लय जेवलोय आता, फार चालता येईना झाले असं. अरे, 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 अरे. अच्छा अच्छा गावात आता जाऊ.
अरे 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 बाबा, अरे बाबा, अरे अरे मामा, अरे मामिया, पार रे तो पार चव घालवली.
अरे, अरे, अरे.
अरे रे तू.
अरे निल्या सुकायच्या आईला, हा? तुला दिसत नाही, डोळ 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 फोडून चाललाय तू.
अरे जरा तू रस्ता बघायचा. अरे बाबा, तू रस्ता बघितला नाही आणि मला परत म्हणतो.
हा, नालाय का? हा? अरे निल्या नालाय का, पर मोबाईल फोडला नालाय का माझा? मला मोबाईल भरून दे पहिला.
अरे माम्या, पण तुझ्या डोळ्याची खासड झालती का?
5,000चा मोबाईल गेला.
तू रस्ता बघून चाल ना.
हा तुझा डोळा फुटला होता होय? तुला नव्हतं चालत होय नीट? हा पुढं बघत चालला होता, त्या बाईकडे बघत होता, माझ्याकडे बघत होता.
मी बघतच चाललो होतो मग. अरे नाही बा, मी रस्त्यानेच बघत चाललो होतो, रस्त्यालाच बघत होतो.
संत्या संत्या काय झालं सांग मला पहिलं सांग. आणि काय काय करतोय?
हा खरं माय विचारा बरं त्याला.
हे ना आमच्या वर्गात आमच्या शाळेतल्या मॅडम बघत चालले होते म्हणून ना तुम्ही पडले.
अरे काही खोटं नको फेकू.
काय तेच सांगतोय मी.
बर
पहिलं माझ्या मोबाईलचे पैसे भरून द्यायचं आणि
मी ना बेटाचे पैसे झाले ना तुम्हाला नवीन मोबाईल घेऊन देतो मामा. बरं जाऊ द्या.
मोबाईल घेऊन द्यायचं बघ पहिलं सांगतोय.
हा देतो देतो.
हा तुला आता सोडतोय, परत त्याला सोडणार नाही.
काय 5,000 रुपयाचा मोबाईल आहे. इथून पुढं माम्या लक्षात ठेव, बाईक नाही बघायचं, रस्ता बघायचा.
हा, तू मला शिकवायला लागलाय, तू मला शिकवायला.
हा बरं बरं जातो जातो, बास बास. अरे.
बाबा, ओ बाबा, विनीत कुठे राहतो?
अगं ते विनीचं लगीन नाही का?
नाही हो बाबा, मी त्याच्या शाळेतली शिक्षिका आहे. मला त्याच्या पालकांना भेटायचंय ना, म्हणून मी आले.
बरं बरं, सुनबाई आहे घरामध्ये, मग सुनबाईला हाका मारू काय?
हा हा, मारा मारा.
अगं सुनबाई, अगं सुनबाई, हे कोण पाहुणे आलेत बघ. विनीत, ए विनीत, पाहुणे आलेत बघ. चला, मला जाऊन बघायला लागत काय नो.
अहो बाबा, बसा तुम्ही खाली, मी देते आवाज, बसा खाली.
द्या बरं त्यांना आवाज, द्या त्यांना आवाज ना.
विनीत, ए विनीत.
अरे बाय बाय.
या ना मॅडम.
बाबा पहिले जाऊ द्या बुवा, गावातली कामं करू. हे मोर द्या तिकडे पाण्याचं त्याच्या यायला. नवीन चपला, नवीन चपला कोणतरी आलंय काय ना बुवा. का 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 काय खरं नाही. कोण आले आज पाहुणा आणि लेडीज चपला. अयो भया बाबा नमस्ते.
नमस्कार,
कोण आपण?
मी विनीतच्या शाळेतून आली.
असं आहे का? मला वाटलं माझंच घर चुकलं काय.
चुकलं ना चुकलं, माझ्याकडे बघून तर कळत आहे ना घरी चालले का कुठं दुसरीकडे दुसऱ्या घरी गेले.
हा नाही, तुझ्या बघितलं होते आठवते मला घर बर का. बरं जाऊ दे, आपल्याकडे मॅडम आलेत, तू जरा चहा पाण्याचं बघ, तर मी मॅडमशी ना माझं जरा हितगुज करतो.
बरं बरं मॅडम, जाऊ दे, त्यांचं हितगुजच काढते.
काय म्हणता मॅडम?
काय नाही, मी ना एक्स्ट्रा क्लासेस घेते, त्याच्यासाठी आले.
हम्म.
तुमचा विनीत ना खूप हुशार आहे, तर मला असं वाटतं तुम्ही त्याला माझ्याकडे क्लासला लावावं.
क्लासला लावू पण तुमच्याकडं कितवीची पोर आहे?
7 ते 18 पर्यंत.
60. मग मी 7 काय, मला वाटलं माझ्यासारख्याला पण ऍडमिशन होतंय काय.
60 नाही हो, 7 7. हो. नाही नाही, 7.
नाही होत का?
हा.
बरं बरं ठीक आहे, जाऊ द्या. आमचा विनीत तसा आहे ना, हुशार आहे बरं का, पण तो थोडासा आईच्या वळणावर गेल्यामुळे ना जरा प्रॉब्लेम झालाय, ऐकत नाही माझं. मी
नाही, शाळेत तो खूप हुशार आहे, शाळेत ऐकतो सगळं.
ऐकतो ना, चालते. मग आम्ही ना जरा डिस्कस करून तुम्हाला सांगू. तुमचा नंबर बिंबर असेल तर द्या ना मला, तेवढंच तुम्हाला पर्सनल कॉल करता येईल.
पर्सनल कॉल?
अहो म्हणजे विनीत बद्दल हो,
हा हा, असं बोला की मग.
पर्सनल बोलायला, तुमच्याकडं शाळेत ऍडमिशन घ्यायला काहीतरी तुमचं कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे ना.
हो, घ्या ना माझा नंबर.
धरा द्या. अगं झाला का नाही चहा? इथं मॅडमला टाइम झाला एकतर, शाळेत जायचंय.
आणते आणते.
ही बाई ना लय गाळ आहे. झाला का नंबर?
हो, मिस कॉल दिला, येईल बघ. आला.
अरे बापरे, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणतरी मिस कॉल दिला बरं का. हे लग्नाच्या आधी दिलं असतं तर बरं झालं असतं. झालं, नवीन मॅडमचा नंबर घेतला. आता उद्यापासून चॅटिंग करायला बरं झालं आपल्याला. तेव्हा अशी मस्त आम्हाला असते ना सुंदर, तर किती बरं झालं असतं रे देवा. जाऊ द्या, नशीब गांडू तो क्या करेगा पांडू. अरे चहा कधी येतोय का जाऊ मी मॅडमला घेऊन गावात चहा प्यायला? बरं झालं चहा आणला. तू स्वयंपाकाचं बघ, तर मी मॅडमला चहा पाहिजे.
अहो थांबा, मी देते, तुम्ही कुठे चहा घेताय?
अरे अगं माझ्या हाताने काही गोड नाही लागणार का चहा त्यांना?
सोडा. अहो द्या, मी देते.
तेव्हा तेव्हा अरे काय तू पण Sorry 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 madam, sorry sorry sorry.
अरे काय केलं सोडा.
चुकलं बरं का, चुकलं. तिला मी कधी सांगतोय तू स्वयंपाकाचं बघत काय. जाऊ द्या, आपण आहे ना गावातच जाऊन चहा पिऊ. तुम्ही एक काम करा,
अहो, माझी साडी ओली झाली सगळी.
मी नवी घेऊन देतो, तुम्ही का टेन्शन घेता मॅडम. चला तुम्हाला आहे ना मी गावात घेऊन जातो माझ्या गाडीवरती. आम्ही एक तर आता कालच नवी गाडी आणली, इलेक्ट्रॉनिक बाईक. पर्यावरणाचं पण संतुलन होईल, प्रदूषण होणार नाही, त्यासाठी आम्ही इलेक्ट्रॉनिक बाईक आणली, त्याच्यावरतीच घेऊन जातो.
हो ताई, निघत.
हा, त्यांना काय विचारू नका, सगळे निर्णय माझ्याकडेच असतात घरातले.
तेवढा विचार करा फक्त.
विनीतला आहे ना तुमच्या क्लासमध्ये ना ऍडमिशन नक्की घेऊ बोले, टेन्शन घेऊ नका. तेवढं फक्त माझे पण झालं तर बघा तुमच्या क्लासमध्ये
ते तुमच्यासाठी नाहीये, ते लहान मुलांसाठीच आहे फक्त.
लहान मुलांसाठी काय.
हो.
बर बर, जाऊ द्या, आमचे नशीबच गांडू. आता हे आम्ही ना नवीन बाईक आणली इलेक्ट्रॉनिक, ही प्रदूषण होऊ नये म्हणून घेतलेली आहे आणि पर्यावरणपूरक चांगली गाडी आहे, स्वस्त आणि मस्त. चला आता हिच्यावरच तुम्हाला नेतो, तेवढंच तुम्ही थोडंफार माझ्याकडे थोडं लक्ष तरी ठेवशान. जामदार बरं का मॅडम, गाडी लय पळती.
बरोबर, मॅडमला सोडून या, बघतेच तुमच्याकडे जरूर.
नमस्कार मित्रांनो, मी Nitin Mundhe,
मी Kamlesh Korade. नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Korade. आम्ही हा जो काही व्हिडिओ बनवला आहे तो खास एंटरटेनसाठी आहे आणि या गावाकडच्या ज्या काही गमती जमती आहे त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, या माध्यमातून आमचा एकच उद्देश आहे की तुमची करमणूक व्हावी, याच्या पलीकडे आमचा दुसरा कोणताही हेतू नाही आहे. तर आम्ही जो काही व्हिडिओ बनवला आहे तो जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
सबस्क्राईब करा
आमची एवढीच हात जोडून विनंती. आणि जर काही आमच्या व्हिडिओमध्ये चुकीचं असेल तर तुम्ही त्या कॉमेंट्सद्वारे आम्हाला कळवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये दुरुस्ती करू.
आणि नवीन नवीन कल्पना पण द्या तुम्ही, आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू.
हां,
सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
बाबा, ओ बाबा, विनीत इथेच राहत. Sorry sorry sorry.